अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच त्याचबरोबर गटप्रवर्तकताई यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. तर 5 लाख रुपये आणि 10 लाख रुपयाचं अनुदान सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई यांना मिळणार आहे. पण यांचे निकष काय असणार आहेत, त्याचबरोबर हे जे अनुदान आहे हे कुणाकुणाला मिळणार आहे, कोणत्या बँकेत तुम्हाला हे अनुदान येणार आहे, म्हणजे कोणती बँक तुम्हाला यासाठी जोडावी लागणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. खरं बघता तर हे आनंदाची बातमी नाही आहे, परंतु तरीही आपण याला आनंदाची बातमीच म्हणणार आहोत, कारण की पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणारच आहे. तर नमस्कार, मी देवान गवंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्व शासकीय योजनेबद्दलची माहिती सांगत असतो, व्हिडिओ टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर बघा, 10 लाख रुपये व 5 लाख रुपये हे आपल्या कुटुंबियांना मिळणार आहेत. ताईंनो, शासनाने त्याची तरतूद केलेली आहे. याबद्दल शासनाचा जो शासन निर्णय आहे तो सुद्धा निर्गमित झाले आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि तो सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तुम्ही तो जाऊन चॅनलवर जाऊन बघू शकता. तर काय आहे ही योजना आणि कशा प्रकारचे हे जे पैसे आहेत तुम्हाला केव्हापासून मिळणार आहेत आणि केव्हापासून लागू होणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा ताईंनो, तुम्हाला माहीतच असेल की कोविडचा जो काळ आहे हा खूप कठीण काळ आणि संकट परिस्थितीत काळ हा होता आणि त्या कोरोना काळामध्ये ते कोरोना असलेले जे लोक होते, ते कोरोना कोविड-19 चालू झालेले जर लोक आपल्या घरामध्ये असताना, घरातून बाहेर निघत नसताना जे आपल्या अंगणवाडी ताई होत्या, मदतनीस ताई होत्या, त्याचबरोबर आशा ताई होत्या, गटप्रवर्तक ताई होत्या, अशा विषम परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या प्राणांची बाजी लावून अंगणवाडीच्या जे सेविकाताई, मदतनीस ताई आहेत, आशा कार्यकर्ता आहेत, ह्या आपल्या कर्तव्य बजावण्यासाठी आपल्या मैदानात उतरल्या होत्या. तर त्यावेळी त्यांनी आपल्या जीवाचे रान केले होते. आपल्या देशामध्ये कोरोना काळात रुग्णांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असतानाही तुम्हाला माहीतच आहे की तरीही जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई आहेत, गटप्रवर्तक अशा ताई आहेत, यांनी आपली जी कर्तव्य आहेत, आपली जी कामे आहेत, अशा विषम परिस्थितीतही न घाबरता सुरूच ठेवले होते. कोरोना काळात हा विषाणू स्पर्शाने सुद्धा दुसऱ्यांना त्याची लागण होऊ शकते किंवा आपल्या स्वतःलासुद्धा त्याची लागण होऊ शकते. तरी देखील दुसऱ्यांची जी सेवा देण्याचा, त्यांना त्यांची सेवा करण्याचं जे यांचं काम होतं, हे त्यांनी अशा विषम परिस्थितीतसुद्धा त्यांचे लसीकरण, स्तनदा माता, गर्भवती माता, लहान मुले असतील तर त्यांचे लसीकरण बरोबर होत आहे की नाही, त्यांच्यापर्यंत आहार व्यवस्थित बरोबर वाटप होत आहे की नाही, कुणी कुपोषित मूल राहत तर नाही ना, याबाबतची सर्व जबाबदारी अत्यंत नेटाने व कुशलतेने त्यांनी पार पाडली. तर सर्वप्रथम मी अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गट प्रवर्तकताई यांच्या धाडसाला सलाम करतो, कारण की अशा विषम परिस्थितीत त्यांनी आपली कामगिरी बजावलेली आहे. परंतु ताईंनो, या काळामध्येच काही दुर्दैवी घटनासुद्धा घडल्या आहेत आणि आपली कामगिरी बजावताना आशा सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, गटप्रवर्तकताई यांना कोरोनाची लागणसुद्धा झालेली आहे आणि त्यामध्येच त्यांना आपले जे प्राण आहेत ते सुद्धा गमावावे लागले आहे. तर अशा गंभीर परिस्थितीमध्ये, संकटकालीन परिस्थितीमध्ये या सर्व सेविकांनी आपल्या देशवासियांसाठी स्वतःचा प्राण सोडलेला आहे. या त्यांना एकटं सोडलं नाही. या विषम परिस्थितीतूनही आपल्या कर्तव्यापासून त्यांनी पळ काढला नाही. लाखो रुपये पगार घेणाऱ्या जे अधिकारी होते त्यांनी आपल्या घरामधून पाय बाहेर ठेवला नाही, परंतु अशा परिस्थितीत देखील आमच्या या बहिणी घराबाहेर जाऊन, घरोघरी जाऊन त्यांच्यापर्यंत आहार व लसीकरण पोहोचण्याचे काम अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ता, गटप्रवर्तकताई यांनी केलेले आहे. पण त्यांनी त्यावेळी जे मानधन मिळत असे त्यांना, त्यावेळी जो प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळत असे, या व्यतिरिक्त त्यांना काय मिळेल असा प्रश्नही त्यांना त्यावेळी पडला नव्हता, कारण की त्यांना फक्त आपली कामगिरी बजावण्याचं जे काम होतं ते कुठलीही अपेक्षा न ठेवता त्यांनी सतत निरंतर चालूच ठेवलं होतं. आणि धन्य त्या माऊलींना की त्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपली सर्व कामे त्या विषम परिस्थितीतसुद्धा सतत सुरू ठेवली. आणि म्हणून आता सरकारने त्यांच्यासाठी जो अतिशय महत्त्वाचा GR निर्गमित केलेला आहे आणि कालच हा GR निर्गमित झालेला आहे. या अगोदरसुद्धा एक GR त्यांनी काढलेला होता आणि आतासुद्धा कालच एक जो GR आहे, जो शासन निर्णय आहे तो सरकारने काढलेला आहे. तर आता बघा, या GRचा आणि हे जे शासन निर्णय आलेला आहे याचा फायदा या सर्व अंगणवाडी सेविकांना, जे आशा सेविकाताई आहेत, मदतनीस ताई आहेत, अंगणवाडी सेविकाताई आहेत, गट प्रवर्तक ताई आहे, यांना सर्वांनाच आता याचा फायदा होणार आहे. तर बघा, यांना तर होणार आहे, पण तो कसा पहा, या ठिकाणी या ताईंना सानुग्रह अनुदान देण्याचा जो निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे, परंतु आता हा जो सानुग्रह अनुदान आहे हा त्यांना न मिळता त्यांच्या कुटुंबियांना मिळणार आहे. तर आता बघा, त्यांनी तर आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे, परंतु सरकारनं त्यांच्यासाठी काहीतरी केलं आहे, काहीतरी धाडस करून आता त्यांना एक मोठी रक्कम ते देत आहे त्यांच्या परिवारासाठी. आतापर्यंत सरकारनं अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांच्यासाठी कुठलेही असे धोरण विशेष केलेलं नाही आहे आणि म्हणून आता हा जो निर्णय हा एक प्रकारचा त्यांच्या कुटुंबियासाठी आनंदाचीच बातमी ठरणारा असेल. तर बघा, सानुग्रह अनुदान म्हणजे काय हे सर्वात आधी आपण जाणून घेऊया. तर बघा, तुम्हाला माहीतच असेल की संकटाच्या परिस्थितींमध्ये जे विषम संकट येत असतात त्या परिस्थितीमध्ये शासकीय आणि निमशासकीय संस्थेमध्ये शासकीय योजनेचे जे काम राबवल्या जाते किंवा जे काम करण्यात कर्मचारी असतात किंवा जे स्वयंसेवक असतात यांना हा सानुग्रह अनुदान किंवा मग त्याला आपण एक प्रकारचा मोबदलासुद्धा म्हणू शकतो, तर त्यांना हा मिळत असतो. आणि तो त्यांना एखाद्याचा किंवा मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास काही संकटकालीन परिस्थितीमध्ये तर त्यांच्या कुटुंबियांना किंवा त्यांनासुद्धा हा अपंगत्व आल्यास त्यांनासुद्धा हा मिळू शकतो. तर या शासन निर्णयामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की अपंगत्व आल्यास त्यांना जो एक 5 लाखाचा जो निधी आहे तो मिळणार आहे आणि जर मृत्यू झाल्यास कर्तव्य बजावताना त्यांना 10 लाखाचं सानुग्रह अनुदान मिळणार आहे, म्हणजे त्यांच्या कुटुंबियांना. तर बघा, शासनाचा हा जो निर्णय आहे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, कारण की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना हयात असताना कुठलीही उपाययोजना सरकारनं करत नाही आहे. मानधन वाढ केलेली आहे, परंतु त्या मानधनवाढीमध्ये सुद्धा त्यांना धोकाच मिळालेला आहे. कसा की 5,000ची मानधनवाढ सांगून त्यांना फक्त 3,000 रुपयेच मानधनवाढ मिळत आहे. 2,000 रुपये जे मानधनवाढ सांगत आहेत ते त्यांना प्रोत्साहन भत्त्याच्या रूपानं मिळत आहे आणि तो प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी त्यांना खूप काही कामं जे पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामध्ये करावी लागत आहेत आणि कधीकधी जर नेटवर्क नसते किंवा मग ते ॲप चालत नाही, त्यामुळे त्यांचा हा प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना बरोबर किंवा पूर्ण मिळत नाही आहे, त्यांना अर्धवटच प्रोत्साहन भत्ता मिळत असतो. तर अशा प्रकारे त्यांच्याकडे सरकारने आता हा जो आहे एक प्रकारचा धोकाच केलेला आहे. तर 5,000चा तर सरसकट आता तुम्हाला माहीतच असेल की अगोदरसुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचा सोलापूरमध्ये मोर्चा झाला होता. तर त्या मोर्चामध्ये सुद्धा त्यांनी याबद्दलचा मुद्दा मांडला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला सरसकट जे मानधन आहे ते देण्यात यावं. आम्हाला जो 2,000 प्रोत्साहन भत्ता मिळत असतो पोषण ट्रॅकर ॲपमधले काम करून, तो आम्हाला न देता डायरेक्ट तो 2,000 रुपये आमच्या मानधनामध्येच डायरेक्ट आम्हाला देण्यात यावा, अशा प्रकारची मागणीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलेली होती. परंतु सरकार आता याबाबत किती गंभीर आहे हे तुम्हालाही माहीतच असेल. तर सरकारने जे कोविड-19मध्ये किंवा मग आता कर्तव्य बजावताना जे मृत्यू पडणाऱ्या सेविकाताई आहेत त्यांच्यासाठी 10 लाख रुपयाचं जे अनुदान आहे ते ठेवलं आहे, शासन निर्णय आलेला आहे आणि त्याचबरोबर अपंगत्व आल्यास त्यांना 5 लाख रुपये मिळणार आहेत. हे तर ठीक आहे, चांगलं केलेलं आहे, कारण की आता त्यांना कमीत कमी त्यांच्या कुटुंबियांना तरी याचा हातभार लागणार आहे. परंतु त्याहीपेक्षा जे हयात असताना त्यांच्यासाठी काहीतरी सरकारनं करावं असं आमचीही अपेक्षा आहे. तर बघा, पेन्शन हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई, आशा कार्यकर्ता ताई, गटप्रवर्तक यांना पेन्शन लागू करण्यात यावी. त्याचबरोबर ग्रॅज्युटी, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा हा त्यांना देण्यात यावा, म्हणजे त्यांचं जीवन जे आहे जीवन आपण चांगलं होणार आहे. तर ग्रॅज्युटी किंवा सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा जर याला टाईम लागत असेल, वेळ लागत असेल, तर कमीत कमी त्यांना पेन्शन तरी लागू करण्यात यावी. म्हणजे की जे 65 वर्षानंतर जे सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई या सर्व रिटायर्ड झाल्यानंतर त्यांना कमीत कमी 3,000 रुपये पेन्शन तरी सरकारने लागू करावी. म्हणजे त्यांचं जे जीवन आहे, त्यांचं जे वृद्धापकाळातील जे आवश्यकता आहेत ते पूर्ण व्हाव्यात. तर याबद्दल सरकारने लवकरात लवकर उपाययोजना करायला पाहिजेत. पण शासन मात्र या विषयावर गंभीर दिसत नाही आहे. पेन्शनचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे, परंतु त्यावर अजूनही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. मानधनवाढीबद्दलसुद्धा हेच झालेलं आहे. तर तुम्हाला माहीतच असेल, तर मानधनवाढीसुद्धा त्यांनी 5,000ची सांगून 3,000 केलेली आहे. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई, गटप्रवर्तकताई यांना कमीत कमी पेन्शन तरी लागू करावं सरकारनं, म्हणजे त्यांचं जीवन यापन आहे हे चांगलं जाणार आहे. वृद्धापकाळातील त्यांचं जे आवश्यकता आहेत ते त्या 3,000 रुपयामध्ये महिन्यामध्ये त्यांच्या पूर्ण होऊ शकतील. थोड्याफार प्रमाणात का होईना, पण त्यांच्या जे आवश्यकता आहेत ते थोड्याफार प्रमाणात त्यांच्या पूर्ण होऊ शकतील. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.